श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे मनपूर्वक स्वागत. खरंच आपल्याला स्वामींसारखे गुरु लाभलेत हीच आपली सर्वात मोठी पुण्याई आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य जरी आठवलं तरी संकटात उभं राहण्याचं धाडस मिळतं. आजचा अनुभवही आपल्याला हेच पटवून देतो की स्वामी भक्तांवर कशी अनंत माया करतात, परीक्षा घेतात पण हात कधी सोडत नाहीत. आजचा अनुभव सांगत आहेत सुरेश दादा. दादा म्हणतात, मी आणि माझा एक मित्र आम्ही दोघं एका ऑफिसमध्ये काम करतो. मी पूर्वी स्वामींची फारशी सेवा करत नसे, पण मित्रामुळे हळूहळू स्वामींबद्दल श्रद्धा वाढली. आम्ही दोघं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागलो, स्वामींच्या गप्पा मारू लागलो. खूप दिवस इच्छा असूनही अक्कलकोटला जाणं होत नव्हतं. शेवटी आम्ही ठरवलं की यावेळी काही झालं तरी जायचंच. सुट्टी घेतली आणि बसने मध्यरात्री निघायचं ठरवलं. त्या रात्री जोरदार पाऊस, वारा, विजांचा कडकडाट. पण मित्र म्हणाला, स्वामी परीक्षा घेत आहेत, आपण नक्की जाऊ. बस स्टँडवर आम्हाला एक बाबा भेटले. ते आमच्यासोबत बसले आणि रात्रभर माझ्याशी बोलत राहिले. बस प्रवासात बाबा माझ्याशी खूप मनमोकळेपणाने बोलू लागले. ते माझं मन ओळखत होते असं जाणवत होतं. माझ्या मनाची जी गोंधळाची, दुःखाची, डिप्रेशनची अवस्था होती ना, ते एक एक मुद्दा त्यांनी स्वतःहून काढून सांगितला. मी आर्थिक अडचणीत होतो. यावर बाबा म्हणाले, पैशांसाठी काळजी करू नकोस, जिथे श्रम तिथे फळ. स्वामींवर विश्वास ठेव, तुझ्या कष्टाचं चीज होईल. नोकरीमध्ये असलेला ताण, असुरक्षितता यावर बाबा म्हणाले, काम कर पण चिंता करू नकोस. तुझं नाव स्वामींच्या पायाशी ठेव. ज्याचं रक्षण स्वामी करतात त्याला कुणी त्रास देऊ शकत नाही. घरातील मतभेद व कौटुंबिक समस्या. बाबा शांतपणे म्हणाले, गुरुवारी किंवा मंगळवारी वेळ काढून स्वामींचं नाव जप कर. घरात दिवा लाव आणि साधा नैवेद्य ठेव. घरातील कलह आपोआप निवळेल. मनातील उदासी, डिप्रेशन. बाबा म्हणाले, स्वामींच्या भजन नामस्मरणाशिवाय दुसरी कोणती औषधं नाहीत. रोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र घ्या, स्वामी तुझ्या मनाला हलकं करून टाकतील. त्यांच्या प्रत्येक वाक्यात इतकी ताकद होती की ते ऐकताच मनामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होत होती. मी जणू रात्रभर एखाद्या संताच्या सानिध्यात बसलो होतो. माझ्या मनातील दुःख, त्रास, डिप्रेशन सगळं त्यांनी अगदी ओळखलं आणि त्यावर हे उपाय सांगितले. बोलताना प्रचंड सकारात्मक ऊर्जा मिळत होती. प्रवासभर त्यांच्यामुळे मला खूप हलकं वाटलं. सकाळी आम्ही अक्कलकोटला उतरलो. बाबांना चहा द्यावा म्हणून शोधायला गेलो, पण ते बाबा कुठेच दिसले नाहीत. आम्ही तिथून थेट वटवृक्ष मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि थोडं बसलो. एक पंडित आमच्याकडे आले. त्यांनी आमची नावं घेतली. आम्हाला आश्चर्य वाटलं, कारण आम्ही पहिल्यांदाच आलो होतो. ते म्हणाले, स्वामींनी मला स्वप्न सांगितलं की माझे दोन भक्त येणार आहेत, त्यांना खायला द्या. आणि त्यांनी स्वामींना दाखवलेलं नैवेद्य आम्हाला दिला. डोळ्यातून पाणी आलं. एवढ्या भक्तांमध्येही स्वामी आपली काळजी घेतात.
नंतर आम्ही समाधी मठ, बाळाप्पा महाराजांचा मठ अशा ठिकाणी गेलो. तिथे एक बाबा आम्हाला भेटले. ते हसून म्हणाले, एवढा उशीर का? केव्हापासून तुझी वाट पाहतोय. खाण्यासाठी काय आणलं आहेस? ते दिलंच नाही. तेव्हा मला आठवलं, मी चणे आणि गूळ स्वामींसाठी आणले होते, पण गडबडीत दिलेच नव्हते. मी लगेच ते त्यांना दिले. बाबा म्हणाले, खूप दिवस इच्छा होती, आज पूर्ण झाली. आणि थोड्या वेळातच ते बाबा दिसेनासे झाले. तेव्हा कळालं की ते प्रत्यक्ष स्वामीच होते. या अनुभवातून मला खात्री पटली की स्वामी नेहमी भक्तांच्या जवळ असतात, कुठल्याही रूपात भेटतात. आपण किती छोटेसे काही अर्पण केले तरी त्यांच्या बदल्यात स्वामी आपल्याला अमाप कृपा देतात. खरंच हा माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय अनुभव आहे. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून असे सुंदर अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.